ह्या डहाणू तालुक्यामध्ये निकण्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक कातकरी पाडा आहे. त्या पाड्यामधले हे कुटुंब आहे, सावरा कुटुंब, जयेश सावरा म्हणून. सन 2018 साली त्या लोकांनी भिवंडीच्या एका शेठकडनं, वीटभट्टी मालकाकडनं 10,000 रुपये पैसे घेतले होते ॲडव्हान्स आणि ते पैसे फेडण्यासाठी गेल्या 5 ते 6 वर्षापासून त्या वीटभट्टीवर ते राब राब राबून काम करतायत, तरी सुद्धा ती बाकी त्यांची फिटत नाही. गेल्या 2024च्या होळीच्या सणाला वीटभट्टीवर काम करत असताना त्या मजुराची, त्या सावराची कुटुंब तिथे होते आणि त्यांची तब्येत तिथे बिघडली. तब्येत बिघडल्यानंतर त्यांनी घरी येण्याचा आग्रह धरला, परंतु मालकाने त्यांना घरी येऊ दिलं नाही आणि त्याच्यामुळे ते जेव्हा काम संपल्यानंतर पावसाळ्यात जेव्हा घरी आले तेव्हा ह्या वर्षी 2024ला त्यांनी कामावर जाण्यास शेठला नकार दिला की आमचा तू हिशोब कर, आम्ही कामावर येणार नाही. परंतु शेठने जबरदस्तीने फोर व्हीलर घेऊन इथे घरी आला सकाळ सकाळी, लोक झोपलेली तेवढ्यात, आणि जबरदस्तीने त्याची पत्नी म्हणजे सविता सावरा ही आणि त्याची ही 2 लहान मुलं जबरदस्तीने गाडीत भरून घेऊन गेला भिवंडीला. आणि ह्या जेव्हा नवरा म्हणजे जयेश सावरा इथं आला आणि त्यांनी विचारपूस केली का बायको पोरं कुठे आहेत, तेव्हा त्यांना ह्या आजीने सांगितलं की तुझी बायको आणि 2 पोरं घेऊन मालक घेऊन गेलाय, कुठे नेली ती माहीत नाही. आणि मग त्यांनी आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्या आहेत सविता महालोडा म्हणून निकण्याच्या, त्यांना संपर्क केला की माझी पोरं आणि बायको शेठ घेऊन गेलेला आहे. आम्ही कासा पोलीस स्टेशन गाठलं. कासा पोलीस स्टेशनच्या पोलिसांना आम्ही लेखी तक्रारी अर्ज दिला. पोलिसांनी त्या मालकाला फोन करून सांगितलं की त्या बाईला आणि पोरांना घेऊन ये. संध्याकाळी 6 वाजता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर रात्री 10:30 ते 11च्या सुमारास तो शेठ त्या बायकोला आणि पोरांना घेऊन आला. आणि जेव्हा तो भिवंडीवरून गाडीमध्ये घालून बायको आणि पोरांना घेऊन आला, त्या महिलेला आणि पोरांना तिच्या, तेव्हा एकूण 2 कार भरून आणल्या होत्या आणि त्या संपूर्ण गाडीमध्ये पुरुष होते आणि त्याच्यामध्ये ती एकटी महिला आणि 2 मुलं घेऊन, आणि ती अतिशय घाबरलेली होती. तिला त्या लोकांनी घाबरवलेलं होतं की तू केस करू नको. त्यांनी आपल्याला सांगितलं की मला 2 लाख रुपये पैशाची आमिष दिली का तुला आम्ही 2 लाख रुपये पैसे देतो, परंतु तू आमच्यावर कुठल्याही पद्धतीची केस करू नको. परंतु संघटनेने आणि त्यांनी अशी भूमिका घेतली की जर कुठेतरी समाजामध्ये बदलाव घडवायचा असेल किंवा अशा पद्धतीने सावकाराला वचक बसवायचा असेल तर आपल्याला कुठेतरी हे सगळं थांबवावं लागेल आणि त्याच्यासाठी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
आम्हाला खास करून संघटनेच्या वतीने एकच आवाहन करायचं आहे की आज देशाच्या स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा अशा पद्धतीने आदिवासी कातकरी कुटुंबाला वीटभट्टीवर काही पैशासाठी म्हणजे 20-25 हजार रुपयासाठी वीटभट्टीवर जावं लागते त्यांच्या गरजा भागवण्यासाठी, आणि वर्षानुवर्ष काम करून सुद्धा ह्या आदिवासींचं इथं शोषण होते. अजूनपर्यंत त्यांना मुळात स्वातंत्र्य मिळालेलं नाही, त्यांना किमान गरजा भागतील याच्यापेक्षा कमी मजुरी दिली जाते आणि कुठे त्यांची दाद घेतली जात नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. इथे मुलं त्यांची शाळेत शिकतात आणि तिथं गेल्यानंतर त्यांच्या मुलाचा शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा आज त्यांच्याकडे जातीचा दाखला नाही, त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही, त्यांच्याकडे मानवी पुरावा म्हणून माणूस असल्याचा काही पुरावा नाही, अशा परिस्थितीत त्यांना जगावं लागते. तर आम्हाला विनंती आहे की शासनाने ह्या सगळ्याकडे ठोस भूमिका घेतली पाहिजे काहीतरी. दुसरी गोष्ट की जी FIR झाली त्या FIRच्या कथनामध्ये त्या पीडित कुटुंबाने सांगितलेलं आहे की मालक माझ्या घरात घुसला, जबरदस्तीने माझी 2 मुलं आणि माझ्या पत्नीला अपहरण करून तो गाडीत घालून घेऊन गेला भिवंडीला, तरी सुद्धा त्याच्यामध्ये ट्रेसपासिंगचं किंवा किडनॅपिंगचं अपहरण.
मी घरा होतो, सुनस होती. माझा पोर घरा होता नाही. शेठ लगेच घरात हिवरला ना दुम दिला का तुमची बाकी बस फेडेल काय चल, नाही तर उचलून तुला गाडीत टाकन, हां, नाही तर तू अशी नको ठिकावून माझी बाकी नाही बोले तर तुला निघूच चल निघ. तर ती तिने कपडं बांधलं ना दोन पोरं घेतली. तर मी तर गपचूप उभी राहून, पोर तर घरा आहे नाही ना, घेऊन गेला ना तिकडे जाऊन ना तिला दुम दिला. तर ती गपचूप दोन पोरं उंगत घालून ना लढायची, तिकडे कारखान्यात घेऊन ना तिला दुम दिला.
सेठ आला तर मला बोलायला लागला का चल चल, बाकी कोण तुमचे वालणार आहे. जबरदस्ती मला बसवला.